श्री स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogs मध्ये. तर आज आहे गुरुवार आणि याला ट्युशनला सोडायचं आहे आणि नंतर मी आणि लाडू चाललोय केंद्रामध्ये. तर चला मग तुम्ही पण आमच्यासोबत. आली चल, आली एक मिनिट. कुंकू लावायचं विसरली होती मी, आता मी घेते, कारण आता बघून ना लाडू मला पण म्हणतो, मग त्याच्यासाठी घेते मी. लाडू, ए लाडू कुठं आहे? लाडू तू आवरलं नाही का? तो म्हणलाच ते ना, आई गंध लाव. हे बघा माझ्या लाडूला गंध लावला. दाखव लाडू इकडं. थांबा, हा गंध छान आहे ना. चला चल. थांब, बाळ कुठं घालतो? ते पाहिजे. थांब थांब थांब, पाहिजे. थांब. ए ये लवकर चल. चाललोय आम्ही केंद्रामध्ये आणि रोडला सगळे लोक केंद्रात जाणारेच आहेत. फुल रोड असतो हे.
यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बन्धना मृत्योर्मोक्षीयमामृतात्.
अभय निर्गुण निराकारा योग माया अर्ध मात्रा विचरी औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा समप्रभाकरा पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्मा सृजकारा उकार.
लय भारी उभारलेला ते वर.
लगेच खाली सांगतात ओव्हर ऍक्टिंग.
करचे. ओ रॉंग रॉंग. ओ राईट, एक नंबर. ओ रॉंग. ओ ओ हॅपी. हा तू टाक आता लाडू, चल. हा बजरंग बली की आई.
और एक बार करेंगे.
<laughs> सोप्या खाली गेला, जाऊ दे.